आजच्या दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 30 नोव्हेंबर रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 30 नोव्हेंबर रोजी रासायनिक युद्धातील बळींचा स्मृती दिन असतो. या दिवसाचे उद्दिष्ट म्हणजे रासायनिक हत्यारे वापरण्यामुळे पीडित झालेल्या लोकांना श्रद्धांजली अर्पण करणे आणि अशा अमानवी कृतीबद्दल जागरूकता वाढवणे होय. रासायनिक हत्यारे ही एक भयंकर युद्धनीती आहे ज्यामुळे हजारो निष्पाप लोकांचे प्राण गेलेले आहे. या हत्यारांमुळे केवळ मृत्यूच नाही तर अनेक गंभीर शारीरिक, मानसिक आणि पर्यावरणीय हानी सुद्धा होते. हा दिवस शांततेचा संदेश देतो आणि सर्व राष्ट्रांनी रासायनिक हत्यारे न वापरण्यासाठी संकल्प करावा यासाठी प्रोत्साहन सुद्धा देतो. 30 नोव्हेंबर रोजी घडलेल्या घटना. 1872 जगातील पहिला आंतरराष्ट्रीय फुटबॉल सामना स्कॉटलंड आणि इंग्लंड यांच्यात हॅमिल्टन क्रिसेंट ग्लासगो येथे खेळला गेला. 1917 आचार्य जगदीशचंद्र बोस इन्स्टिट्यूटची कलकत्ता येथे स्थापना झाली. 1961 1959 मध्ये प्रकाशित अल्लाद चित्रच्या सांगते ऐका या बोलपटाने पुणे येथील विजयानंद सिनेमागृहात 551 दिवस चालण्याचा विक्रम केला. 1966 बार्बाडोसला युनायटेड किंगडम पासून स्वातंत्र्य मिळाले. 1995 ऑपरेशन डेझर्ट स्टॉर्म अधिकृतपणे घोषित. 1996 प्रसिद्ध लेखक पु ल देशपांडे यांना महाराष्ट्र शासनाचा पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. 1998 एक्सॉन आणि मोबिल यांच्यामध्ये 73.7 बिलियन अमेरिकन डॉलर्सचा करार झाल्यामुळे एक्सॉन ऑफ मोबिल ही जगातील सर्वात मोठी कंपनी तयार झाली. 2005 अंतराळवीर आणि महाकाय सौर पॅनल घेऊन एंडेवर या अंतराळयानाने फ्लोरिडातील केप कॅनव्हरल येथून आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकाच्या दिशेने उड्डाण केले. 2021 बार्बाडोस प्रजासत्ताक बनले. 2022 ओपन AI द्वारे AI chatbot ChatGPT launch केले गेले. 30 नोव्हेंबर रोजी घडलेले जन्म. 1602 ऑटो व्हॉन गॅरिक, जर्मन पदार्थ वैज्ञानिक. 1761 स्मिथसन टेनांट, हिरा हा कार्बनच असतो हे प्रयोगावरून सिद्ध करणारे ब्रिटिश रसायनशास्त्रज्ञ. 1835 मार्क ट्वेन, विख्यात अमेरिकन विनोदकार आणि कादंबरीकार. 1858 डॉक्टर जगदीश चंद्र बोस, भारतीय वनस्पतीशास्त्रज्ञ. 1878 सर विन्स्टन चर्चिल, ब्रिटनचे माजी पंतप्रधान. 1910 बाळकृष्ण भगवंत बोरकर, गोमंतकीय कवी. 1931 रोमिला थापर, भारतीय इतिहासकार. 1935 आनंद यादव, मराठी लेखक. 1936 ॲबी हॉफमॅन, युथ इंटरनॅशनल पार्टीचे संस्थापक. 1945 वाणी जयराम, पार्श्वगायिका. 1967 राजीव दीक्षित, सामाजिक कार्यकर्ता. 30 नोव्हेंबर रोजी घडलेले निधन. 1900 ऑस्कर वाइल्ड, सुप्रसिद्ध लेखक, कवी आणि नाटककार. 1970 नीना रिकी, जन्माने इटालियन असलेल्या फ्रेंच फॅशन डिझायनर. 1989 अहमदिऊ अहिदो, कॅमेरून देशाचे पहिले अध्यक्ष. 1995 वामनराव कृष्णाजी चोरगडे, साहित्यिक. 2010 राजीव दीक्षित, सामाजिक कार्यकर्ते. 2012 इंद्रकुमार गुजराल, भारताचे 12वे पंतप्रधान. 2014 जरबोब गॅमलिन, अरुणाचल प्रदेशचे 7वे मुख्यमंत्री. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.